अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद विदर्भ शाखा मोहबाड तर्फे बीरसा मुंडा जन्मोत्सव कार्यक्रमाचं आयोजन. कार्यक्रमाचे अध्यक्ष नंदुभाऊ टेमुडे, कार्यक्रमाचे उद्घाटक कृष्णाभाऊ मसराम, प्रमुख पाहुणे अमोलजी आत्राम, टाइम्स ट्वेंटी फोर न्यूज चॅनलचे शहर प्रतिनिधी कालू रामपुरे, अच्छेलालजी धुर्वे, करण भुसारी, राहुल ढवस, तसेच आयोजक अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद विदर्भ शाखा मोहबाळा तालुका वरोरा तालुका अध्यक्ष पवन मेश्राम, सचिव भीमराव मडावी, कार्यकारी गजूभाऊ मडावी, रमेशजी मडावी, तुषार तुमराम, विजय कोडापे, सुनील मडावी, संतोष मेश्राम, जितेंद्र गेडाम, महेश मडावी, भुरेंद्र मडावी, वीरेंद्र मडावी, आनंद मडावी, आकाश एलमे, सुभाष आत्राम, विनोद आत्राम, नरेंद्र मेश्राम, बाबाराव मेश्राम, अमोल मेश्राम, विनोद शेडमाके आदी जण उपस्थित होते. यावेळी मंदाबाई पेंदोर, कुंताबाई आत्राम, ग्रामपंचायत सदस्य पुष्पाताई एटे, एकरे मॅडम, शेवंताबाई मोडक, दीपाली मेश्राम, प्रिया आत्राम, प्रतिभा मडावी, सविता उईके, मीराबाई तुमराम आदी जण उपस्थित होते. Bureau report, times twenty four news.